फायनली आमचा ट्रेक झाला. इथून वरून चढून आपण उतरतोय आता, उतरलो खाली. हो, थांबा, थांबा, थांबा. सावकाश सावकाश सावकाश. एकदम सुंदर वाटतंय ना अंत शांतता एकदम. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण चाललो आहे कोहोज किल्ल्यावरती. कोहोज किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला पहिले यायला लागणार आहे ते म्हणजे पालघरला. पालघरवरून आपल्याला येऊन 10 मिनिटाच्या अंतरावर एक बस स्टॉप आहे. बस स्टॉपमधून आपल्याला बस भेटते, ते आपल्याला आणून सोडते इथे मस्तान नाक्यावरती. तिथून आपण पुढे 5 मिनिटं चालल्यावर आपल्या इथून म्हणजे टमटम गाड्या आहेत शेअरिंगनी, ते 30 रुपये घेऊन सोडते आपल्याला वाघोटे गावाजवळ, किल्ल्याच्या बेस विलेजला खाली. तिथून आपल्याला ट्रेक चालत चालत करायचा आहे. ते एक एवढा हार्ड नाही आहे, सोपं आहे. फक्त आपल्याला रूट वाट माहीत पाहिजे. आपण साईडला एरो आहे ते दिलेले, ते लक्षात ठेवून यायचं आहे. आता पुढे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, आम्ही कसं गेलो आहे, काय काय करतो आहे ते. चला भेटूया आपण पुढच्या मार्गाला. दाखवतो तुम्हाला आता आम्ही कसं गेलो ते, आणि शेवटपर्यंत पहा वरती काय काय आहे किल्ल्यावरती ते तुम्ही व्हिडिओमध्ये सर्व शेवटपर्यंत पाहिलं तर समजेल. आणि पण ऊन असल्यामुळे पाणी आपल्याला जास्त लागणार आहे, तर पाणी जास्त घेऊन जावे. आणि पावसाळ्यात केलं तर एकदम अतिउत्तम, कारण पावसाळ्यात हाही ट्रेक पावसाळ्यात करण्याचेच आहेत, पण उन्हाळ्यातसुद्धा करावा, अनुभव घ्यावा. उन्हाळ्यात जेवढा ट्रेक करायला मजा असते ना, तेवढं पावसाळ्यात नसते. पावसाळ्यात गर्दी असते, कारण पावसाळ्यात सर्व बेडकं बाहेर पडतात, त्यामुळे उन्हाळ्यातसुद्धा अनुभव घ्यायचा असतो. चला चालू करूया आपण आपला ट्रेक.
पालघरमधील वाडा या गावातील एक किल्ला आहे कोहोज म्हणून, त्या किल्ल्यावरती चाललो आहे. सकाळचे वाजले 5 वाजता निघालो आहे घरातून, 5 वाजता निघालो. आता जाणार मी बँड्राला, बँड्रावरून ट्रेन पकडून जाणार पालघरला. इथून आमचा ट्रेक चालू होणार आहे. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज माझ्यासोबत माझे मित्र आहे आणि माझ्या मैत्रिणीसुद्धा आहेत. किती जण आहेत ते माहीत नाहीत, पण चाललो आहे, बघूया आता ते भेटेल तेव्हा त्यांच्यावरती. चला प्रवास आता आपला चालू करतो आहे, भेटूया डायरेक्ट पुढे. फायनल येऊन पोचलो पनवेलला. पनवेलच्या डेपोमध्ये पोचलो येऊन. आता मी पनवेलच्या डेपोमध्ये आहे. इथून आता आपली बस आहे 7:45ची आहे, इथून सुटणार आहे डेपोतून. स्टेशनपासून 15 मिनटाच्या अंतरावर आहे हा डेपो आहे. इथून आता आपण जाणार आहे
मस्तान नाका.
मस्तान नाक्याला. म्हणजे वाघोट्याला बस जात नाही, त्यामुळे मस्तान नाक्याला आपल्याला उतरायचं आहे. तिथून आपल्याला ट्रेक चालू करायचा आहे.
फायनली आपली बस सुटलेली आहे. आता आपण चालणार मस्तान नाक्याला उतरणार. मस्तान नाक्यावरून आपल्याला टमटमने जायचं आहे वाघोटे गावाला. फायनली आपण पोचलो मस्तान नाक्याला. मस्तान नाक्यावरून आपल्याला 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती गाड्या भेटतात, शेअरिंगनी गाड्या आहेत. तिथून आपण जाऊ शकतो वाघोटे गावामधील. वाघोटे गावात पोचून आपल्याला ट्रेक चालू करायचा आहे. आता आपण वाघोटेला जाणारी गाडी पकडले टमटममधून. त्या टमटममधून आपण जाऊन उतरणार आता वाघोटे गावाला. चला वाघोटे गावामध्ये आपण डायरेक्ट भेटूया आता.
मॅजिक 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 चाललो आता आम्ही त्यांच्या गावात. तिथून मग आपला ट्रेक चालू होणार. आम्ही येऊन पोचलो आहे कोहोज किल्ल्याच्या पायथ्याजवळ, म्हणजे खाली गावात आलो आहे. आता आमचा ट्रेक चालू झाला आहे. चाललो आहे आता आम्ही रस्त्याने. आमचे पाठी मित्र आहेत, हा एक पुढे आहे माझ्यासोबत. आता आम्ही चाललो आहे ह्या जंगलातून, आम्ही चालत असं वाकडं वाकडं फिरत वर जायचं आहे. चला,
आपल्याला समोर दिसतोय तो आहे कोहोजगड, त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे. चला, प्रवास चालू आहे आपला.
हा धरण आहे इथे तुटला आहे, म्हणून आपल्याला खाली असं उतरून यायचं आहे वरती. आणि हा रोड सरळ जायचा आपल्याला. हा ब्रिजवरून आपल्या ह्या सरळ जायचा आहे. हा डॅम आहे, डॅमचा तुटलेला डॅम आहे, त्याच्या खालून असं येऊन आपल्याला असं सरळ जायचं आहे. आणि आपल्याला सरळ दिसतो ना समोर तो आपला किल्ला आहे, आपल्याला तिथे जायचं वरती. चला चाललो. मित्रांनो, तुम्हाला आवाज येतोय काय? आवाज बघा, एकदम जंगलामध्ये कोणाचा आवाज नाही आहे, पक्ष्यांचा आवाज बघा. ह्या ते एक असतो, त्याचा आवाज बघा येतोय सुंदर. आणि झाड बघा एकदम सुंदर आहे, हिरवं हिरवंगार. आवाज आहे का तुमच्या कानाने? एकदम शांत येतोय ना आवाज, सुंदरसा. असं सह्याद्रीला असा आवाज यायला पाहिजे, एकदम शांत वाटतं, थकवा दूर होऊन जातो. उन्हाच्या घामाने आम्ही घाम भरपूर येतोय, ऊन खूप आहे, तरीसुद्धा आम्ही उन्हातून ट्रेक करतोय, कारण उन्हात सुद्धा ट्रेक अनुभव होत असतात. पावसातच बाहेर पडायचं नसतं, पावसात पडलो की बेडकं बोलतात आम्हाला, म्हणून आम्ही उन्हात सुद्धा ट्रेक करतोय. हा दमलाय आता चढून, ह्याला ऊन लागलाय, हा बसला इथे. हा बघा, मी तोपर्यंत चालतो पुढे, ये पण चालत राहूया, पुढे आपण जाऊन बसूया. आज आपली अजून पब्लिक पाठीमागे आहेत. आपण एकूण 6 जण आहे, 7 जण आहे आम्ही, माझ्यासोबत 7 जण आहे. मित्रांनो, आपण जसं वाटेन चालतो ना तशी आपली नजर आहे ना ह्या आजूबाजूच्या झाडांवर पाहिजे, कारण आजूबाजूच्या झाडांवरती आहे ना काय काय झाडांवरती आहे ना असे ॲरो दिलेले आहेत, ते ॲरो बघायचे आणि आपण समजायचं की आपण बरोबर चाललो आहे. कारण खूप झाडांवरती नाही, काय कमी झाडांवरती असे ॲरो आहेत, म्हणून जरा रस्ता बघत जावा, कुठे झाडावर आहे काय आहे, आणि एकदम सुंदररित्या ट्रेक आपला कंप्लीट करावा.
मित्रांनो, ऊन खूप आहे, त्यासाठी जरा घाम निघतो अंगातून, ताण पण लागते. पाणी उन्हातून ट्रेक करताना पाणी जास्त ते जास्त आपल्याकडे ठेवा, कारण आपल्याला ताण लागते जास्त आणि आपल्या अंगातून पाणी पण जास्त निघतं. म्हणून पाणी कमी प्रमाणात पित राहा, थोडं थोडं पाणी पिवा, जास्त पिऊ नका, कारण तुम्हाला दम लागू शकतो. आणि असं बघा, ह्या निसर्गामध्ये ना एकदम शांत वाटतं आहे. आपल्या रोजच्या धावपळीच्या दुनियेत धावतो त्याच्या पण शांत एकदम वातावरण बघा, आवाज बघा एकदम सुंदर. आणि आपले ते मित्र आहेत दोघं जण खालून, बाकीचे अजून पाठीमागे आहेत, बघा येत आहेत. सुंदर असं झऱ्याचं पाणी पितात हे बघा, पाणी आहे गडावरती येऊन सुंदर असं झऱ्याचं पाणी पिते हा बघा, हा बघा.
बोंबील बोंबील.
काय आहे
उंबला उंबला उंबला.
मित्रांनो, खाली आपल्याला पाणी दिसलं, तेच पाणी वरती बघायला कुठे दिसत नव्हते. एका झाडाच्या इथे उमराचं झाड आहे, तिथून खालून पाणी येत होतं ते, आणि त्याच्या वरती कुठे आपल्याला पाण्याचा काय दिसत नाही. काय अद्भुत लीला आहे बघा ना, एवढ्या डोंगरात पाणीसुद्धा आहे, एकदम थंड थंड गार, खूप भारी वाटलं. पण पाणी एकदम थंड आहे, तोंड बी धुलं आम्ही भारी एकदम, प्यायलोसुद्धा. असे एरो दगडावरती आहे बघा, असे एरो आहेत, ह्या एरोचे बघून आपल्याला जायचं आहे. आणि ह्या थंडावा एकदा वाटत, इतका भारी वाटतो थंडावा. आपल्याला असं जायचं आहे वरती. खूप ऊन आहे, हालत बेकार, ताण खूप लागते. आता अर्ध्या टप्प्यात आलो आहे आणि हा वरून दिसतोय निसर्ग बघा, ती खाली गावं दिसत आहेत, घरं बिरं आहे ते बघा. हा इतका मोठा डोंगर आहे असा. आणि आपल्या इकडून आलो खालून, आता असा जायचं ह्या वाटेनं असा असा वर, आणि इथे वर हा किल्ला आहे, तशी मधून वाट जायला आहे, आपण ह्याच्यावर जाणार आहे. हा इतका सर्व मोठा किल्ला आहे हा, तिथं जायचं आहे आपण. आणि वरती तुम्हाला जाऊन दाखवेन काय काय आहे ते. पाण्याचे टाके आहेत, मंदिर आहेत, ते आपण जाऊन वरती बघूया. पण ऊन खूप आहे, खूप दमायला होते, पण मजा पण येते, कारण एकदम शांतता आणि थंडावा थोडा वाटतो आहे, बाकी काय नाही. खूप मजा येते. उन्हात ट्रेक करावायला हवा आणि करावा, कारण उन्हात जे निसर्ग सौंदर्य दिसतं ना गडांचे, ते पावसात दिसत नाही, कारण पावसात सर्व हिरवंगार दिसतं, उन्हात आपल्याला सर्व एकदम क्लीन दिसतं. आपली मंडळ अजून खाली आहेत, चालत आहेत, मी वर येऊन थांब बसलेत हवेला. चला पाणी बिणी पितो जरा, नंतर आपण बोलूया. दगडं कसं ठेवलं, घरं होती का ही अशी?
हे माची आहे, माची. फायनली आपण आलोय मंदिरामध्ये. इथे होली होती वाटते बघ, है ना, इथे होली होती. सुंदर असा निसर्गरम्य वातावरण.
मला असं वाटतं ना संध्याकाळपर्यंत राहावं.
जवळ आहे बघ, आता इथे जवळ आहे. आणि हा आपला मंदिर आहे. काय आहे?
महादेवाचं.
महादेवाचं मंदिर आहे ना. नंदी, आपले नंदी महाराज समोर बसलेत.
काय
आणि हा समोर महादेवाचं मंदिर आहे, कुमकेश्वर काय महादेवाचं मंदिर आहे.
जय भवानी.
जय भोलेनाथ आणि जय भवानी, जय शिवाजी. असं सुंदर एकदम थंड थंड गार वाटतं या. हे तीन शिवलिंग आहे संत महाराजांची, तीन शिवलिंग आहे ते गडावरती. सुंदर समोर देव आहे.
बत्ती लाव रे.
हा मंदिर आहे, हे समोर नंदी महाराजांचं मंदिर आहे. आणि ह्या दोन तोफा आहेत, थंड आहेत एकदम भारी आहेत. आणि आपल्या बाजूला पाण्याचे कुंड, दोन पाण्याचे कुंड आहेत. कुंड हा एक कुंड आहे पाण्याचा, दोन कुंड आहे मंदिराच्या बाजूला. पाणी आहे, साफ केलेले आहेत, मासे आहेत. सुंदर असे दोन डॅम आहेत, दोन पाण्याचे कुंड. माहिती दिली महाराजांचे इथे. हे बघा किल्ले कोहोज, इथे माहिती दिली महाराजांची. आणि हा सुंदर इथे सर्व देव आहेत जुन्या काळातले. तो एक मंदिर आहे, मंदिर दाखवलं आपण. आणि आता आपण आणि साईडला दोन पाण्याचे हे आहेत, डबके आहेत आणि तो दोन तोप आहेत तिथे जुन्या काळ प्राचीन काळातल्या. आणि आपण इथून मंदिराच्या समोरून आपल्याला दिसतोय तो समोर तो किल्ला आहे. तो बघा, आपल्याला तिथे वरती जायचं आहे. अशा पायऱ्या इथून तो आपल्याला दिसतोय ना, हा बघा समोरच तो समोर आपल्याला दरवाजा दिसतोय, म्हणजे तटबंदी आहे. तिथून वाटा पायऱ्या दिसतात, तिथून आपल्याला जायचं वरती. तो निशाण दिसतोय, भगवा दिसतोय आपल्याला, तिथे आपल्याला जायचं आहे. चला. आणि ह्या बघा जुन्या काळातल्या अशा घरं असते, ते घरांचे हे अवशेष बाकी आहेत सुंदर असे. आपण ट्रेक चाललेत, आपले मित्रमंडळी पुढे पोचलेत, आपण पण चालतोय. अजून गडावर आपण आल्यावर अर्ध्यावरती आपल्याला लागते ते म्हणजे मारुतीरायाचं मंदिर. इथे मारुतीरायाची मूर्ती आहे सुंदर अशी. आणि आता आपल्याला जायचं आहे समोर. समोर आपल्याला टाकं लागतं पाण्याचा, राईट साईडला पाणी आहे का त्याच्यात? त्याच्यात पाणी नाही आता आहे, पण गुहा टाईप आहे. आता पाणी राहतलं का पहिलं काय होतं काय माहीत नाही, समजत नाही एवढं, पण सुंदर वाटतं आहे आपल्याला.
इथे लोक राहतात वाटतं, जेवण बनवलेलं आहे. आणि इथे पुढे आहे ना पाणी आहे या टाक्यात, सुंदर एकदम. हे बघा, असं पण समोर आपल्याला जायचं आहे. सुंदर असं इथे. हो,
याला याच्या जीवाची आग झाली.
आयला काय पाणी आहे रे, हा एकदम स्वच्छ बघ,
पाणी माझं घाल, पाण्यासारखं पाणी आहे. आणि स्वच्छ मध्ये वास पण नाही मारत पाणी, माहिती आहे?
एकदम स्वच्छ पाणी बघा खाली. हे बघा मासे आहेत खाली आतमध्ये. थंडाव्याचं एकदम फ्रीजमधलं पाणी पित आहेत. आराम की जिंदगी,
वाव, thanks रुपया.
पाण्याची कमी नाही. ए थांब, पिण्याचे पाणी तेच आहे. स्वच्छता राखा. चल, सुंदर असा व्ह्यू समोर. ते लोक पोचलेत पुढे वरती, मी ते पाठीमागे थांबलेलो अजून. तो दिसतोय ना दरवाजा टाईप, तो बघा वरती आहे. सुंदर एकदम मी वाटतंय. आणि वरून दिसणारा निसर्ग दाखवतो तुम्हाला. खाली बघा, वा सुंदर एकदम भारी वाटतोय ना नजारा. आपण वर चढलोय, पाठीमागे दिसतोय का एकदम नजारा बघा, एकदम भारी वाटतोय ना. फायनली आपण गडाच्या एकदम जवळ आलोय, दरवाजाजवळ. एक नंबर वाटतंय. आणि वरून दिसणारा निसर्ग आहे ना, एकदम भारी एनर्जी देतोय. ऊन लागलंय तरी काय वाटत नाही. आणि पाठीमागे पाण्यात टाकं होतं, एवढं पाणी भारी आहे ना, एकदम थंड कूल स्वच्छ पाणी, एकदम भारी वाटलं. तिथे आम्हाला बसून जरा अर्धा तास आम्ही तिथे रिलॅक्स केला. तिथे हलूसच वाटत, एकदम थंड थंड गार असं वाटत होतं. आणि आता आपण फायनली येऊन पोचलो आहे ते म्हणजे हा बघा, ही तटबंदी आहे आणि ह्या पायऱ्या आहेत. तटबंदीजवळ आपण आलो आहे. ही गडाची तटबंदी आहे बघा, एकदम भारी. तटबंदीजवळ आलो आपण, गेट जवळ बघा. आणि हा वरून दिसणारा सुंदर आणि स्वच्छ एकदम मनाला आकर्षण करणारा समोर डोंगर रांगा. आपल्याला वरती जे निशाण दिसतोय तिथे जायचं आहे भगवा. आणि हा आहे आपला गडाचा मेन दरवाजा. इथून चला दाखवतो तुम्हाला, या. हा आहे दरवाजा, तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे पण सुंदर असं वाटलं इथे व्ह्यू इथून दिसतो, एकदम कॅप्चर भारी दिसतंय. इथे लिहिलेली माहिती आहे, गडावर धूम्रपान असे काही अंमली पदार्थ वापरू नये. आणि सुंदर असा गडावर आपण आलो आतमध्ये. ते आपल्याला हे दिसतंय तटबंदी आहे. आणि समोर आल्यावरती आपल्याला इथे एक काहीतरी आहे, देवाचं होतं काहीतरी, देव काय दिसत नाही. हे काय इथे आल्यावरती, आणि इथे एक समोर आपल्याला मंदिर दिसतं आहे बघा. हे मंदिर आहे मारुतीरायाचं. खाली एक आपल्याला मारुतीरायाचं मंदिर दिसलं, इथे सुद्धा एक आपल्याला मारुतीरायाचं मंदिर आहे सुंदर असं गडावरून. त्याच्या बाजूला निसर्ग काय वाटतं एकदम, जसं खाली आहे ना तसं इथं छोटं आहे, पण भारी वाटलं एकदम. बघा, जय बजरंगबली. आता आपल्याला इथून वरती जायचं आहे आपल्याला. ते बघा इथे भगव्याच्या इथे वरती जायचं आहे, आणि तिथे एक आहे, तिथे आपल्या वर जायचं आहे. इकडे सर रोड जायला, आपण नंतर इकडे जाऊया. इथे थोडे पुढे भगवा आहे, पहिला आपण इकडून जाऊन येऊया. सर्व आपले मंडळी इकडे गेलेत. आता एवढं ऊन आहे ना, पण वरती मंदिर दर्शन घेतल्यापासून आहे ना वरती असं काहीच वाटत नाही, एकदम अंगामध्ये आहे ना जोश आला आहे, ताकद, ऊर्जा. आपण तिथे त्या बघा त्या मंदिरामध्ये आपण दर्शन घेतलं, तिथून नंतर पुढे टेन्शन फ्री एकदम, ऊन बिन काय नाही, ऊन आहे पण एवढं काय वाटत नाही, पण खूप भारी वाटतं आहे आपल्याला इथं असल्या आल्यावर. थकवा बिकवा सर्व दूर झाला मंदिर दर्शन घेतल्यावर. आपल्या शंकर भगवानांचं तिथून पिंड आहे शंकर भगवानच्या दर्शन घेऊन आपण चाललो आहे पुढे. आपले सर्व मंडळी पुढे गेलेत, आपण पाठी राहिलो आहेत. बघा फायनली माथ्यावर आलो आहे आणि माथ्यावर सुद्धा एक सुंदर एक मंदिर दिसतं आपल्याला पुढे समोर, आणि आपल्याला इथे जायचं आहे, तर इथे पण जायचं आहे, बघूया जायला भेटलं तर. पहिला आपण त्या मंदिरावर नेऊया आणि वर आल्यावरती आपल्याला सुंदर असे अशक्य असं सुंदर आपल्याला दिसतोय तो नजारा, एक नंबर दिसतोय बघा वरून खाली. तो रोड आहे खाली बघा, त्या रोडने आपण आलो तिकडून, तिथे आपण उतरलेलो, तिथून आपण चालत आलो वरती. सुंदर आणि अशक्य असं सुंदर वरून दिसणारा निसर्ग, काय वाटतंय बघाल ना, नादच खुला. इथे जाऊन आपण ट्राय करूया वर जायची, बघूया रस्ता आहे काय. पहिला आपण त्या मंदिरातून दर्शन घेऊन येऊया. अगदी मन प्रसन्न या उन्हा कडाक्याच्या उन्हात ट्रेक करून असा ट्रेक करावा कदाचित खूप समाधान वाटतं. जेवढा दम लागतो, जेवढा घामटा निघतो तेवढं समाधान, कारण ह्या गडावर पाण्याची कमी नाही, खूप पाणी आहे, थंड थंडगार. राम मंदिर, राम मंदिर, रामाची मूर्ती.
रामाचं दर्शन झालं, ते रामाचं मंदिर आहे पाठीमागे, ते दर्शन झालं रामाचं. आता आपण इथे जायला समोर आहे ना रस्ता दिसतोय, वाट तरी जाऊन बघूया. वरती जायला रस्ता आहे का इतके इथपर्यंत राहायचं ते बघूया जाऊन. मग वरून निसर्ग एकदम भारी दिसतोय. धावत चढू. रंग रंगातून धंग रंगातून रंग रंगातून रंग रंगातून. सुंदर. 5 मिनिटात चढलो वरती धावत धावत. बघा दिसतंय तो पाठचा एक आहे आणि हा एक, एकदम सुंदर वाटतंय ना, दिसणारा एकदम सुंदर असा नजारा. पण चालू आहे दुसऱ्या ह्याच्यावरती.
ऐका ना, इथे मध्ये सगळ्यांचे फोटो काढूया.
हा बघा, ह्या सुलक्यावरती चाललो आहे.
मध्ये मध्ये बसून सगळ्यांचे.
जागा जायला कुठून आहे ते बघूया.
नाही इकडून नाही.
अच्छा क्या सुंदर आणि सह्याद्री सुंदर हा गड आहे बघा, किल्ला पाठीमागे फोर्ट आहे, एकदम भारी वाटतंय. वर चढा जागा बघूया आपण कुठून आहे. एकदम भारी असा. ओ नाईस, एक नंबर वाटतंय बघा.
व्हिडिओ काढ ना. ए नाही जमणार, नाही जमणार,
फायनली ह्या टोकावरती आम्ही चढलोय आणि हा भगवा जो खालून दिसत होता त्या भगव्याजवळ आम्ही चढलोय वरती.
नाही उतरायला नाही जमणार.
एकदम भारी वाटतंय. हा भगवा बांधलाय बघा, एक नंबर, एक नंबर असा भगव्यावरून आणि वरून दिसणारा हा निसर्ग एकदम भारी आहे बघा.
निसर्ग.
तो पुढचा आहे त्याच्यावर चढायला जागा नाही, बघायला ट्राय करतो आम्ही, पण नव्हता वरून भेटला. ह्याच्यावर चढायला जागा भेटली आम्हाला, मग आम्ही चढलो आहे. आणि वरून दिसणारा किल्ला खूप मोठा आहे. तिकडे पाण्याची टाकी आहे अजून, ते बघायचे आपले झाले होते, ते जाणार तर बघायला. सुंदर असा वरून वाटणारा हा निसर्ग. असं वाटतं काय खाली पडन बिडन.
अर्धी फाटले.
No risk, no risk. आई बापू दिसतोय.
अजून पासवर्ड काय? दे इकडे. तोंड दाखव माझं, तोंड दाखव माझं.
हा
सांग.
आई बापू दिसतोय बाबा इथं. अरे बंद कर.
लॉक वर टच कर ना.
आई बापू दिसतोय, उभा राहिला. आई बापू दिसतोय. कॅन्सल. अरे मला फोटो काढ फक्त.
हे थांब थांब, मस्करी नको.
मस्करी नको करू.
असा असा राहा.
BTX Titanic आला, दुसरा टायटॅनिक आला.
बस. हा, बस. आता तू उतरला तिथं माहिती आहे मला. एक पाय खाली ठेव इकडे. हा, असाच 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 बस.
फायनली आमचा ट्रेक झाला. इथून वरून चढून आपण उतरतोय, आता उतरलो खाली. चौकाशी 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 चौकाशी.
ए तेंगे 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 तेंगे
तेंगे तेंगे तेंगे. फायनली आमचा ट्रेक झाला कम्प्लीट, मिशन कम्प्लीट.
तेंगे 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 तेंगे.
तेंगे.
शेवटचं टोक आहे.
हे अजून तिथं व्हिडिओ चढ काढ तिथं. टोकावर आता आम्ही होतो. आता तिथून ह्या इथे आलंय, इथे महाराजांचा भगवा आहे. इथून आता आम्ही ते आपल्या कमरे आता खाली खाली जाणार. इथून आपण आता उतरणार, खाली जाणार तिकडे डायरेक्ट त्या झाडाखाली जाऊन झोपायचं निवांत, शांतता एकदम. इज्जत आहे, फुल इज्जत आहे या झाडाला, फुल इज्जत आहे. <laughs> फुल इज्जत आहे ना, फुल इज्जत. कुरकुरे चटाका पटाका खाव. अरे बारका बार कुठं आहे? आहे काय <laughs> आला काय आला काय?
हरवला.
नाही, मी दुसरीकडे इथं जागा तुझी बघ कुठली.
फुल इज्जत आहे, फुल इज्जत.
काय मला नाही वाटत आता हा
मंदिराच्या पाठीमागे आलात ना आपण की मंदिराच्या बाजूला दोन पाणी टाके आहेत आणि त्याच्या पाठीमागे आलात ना अजून इकडे जरा खाली की अशी टाक्यांची लाईन लागली आहे. म्हणजे असं गोल चौकोनच बांधला आहे, त्यात टाके भरपूर आहे पाण्याचे. साईडला एक झोपडी आहे, दाखवतो पाणी टाके. आता आपण चाललो त्या पाणी टाक्याच्या तिथे. बघा समोर तुम्हाला दिसतील, हे समोर दिसत ना तुम्हाला, हे सर्व पाणी टाके आहेत. आणि इथे एक घर आहे, पत्र्याची शेड बांधले, त्याच्यात पाणी जरा खराब आहे, लाल आहे बघा. ह्या टाक्यात पण पाणी जरा खराब आहे, बेडूक बेडूक आहे. सुंदर असे टाके आहेत हे पण. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8, 8 टाके, 8. पाणी जरा खराब आहे बघा. बेडका बघा शेवटी, बेडका.
चुम्मा चुम्मी आहे, चुम्मी एकदम भारी. आमचा ट्रेक झालाय, आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये जेवायला. हे बघा रोगिष्ट माणसा सर्व मोबाईलमध्ये बिझी आहेत,
भेजेचा कांदा ना माझा अर्धा खाशील ना.
सर्वजण आपापल्या मोबाईलमध्ये बिझी आहेत. आणि हे वेटर काका टोकन वाढतायत. आता आम्ही मस्तपैकी घरी जाणार. चंदू बिल अमाऊंट पे. आता आपण चाललो आमच्या घरी.
1685.
1685 रुपये झालेले आहेत. चला नमस्कार मित्रांनो, गुड बाय, टाटा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चाललो आपण घरी, चला बाय बाय.